त्र्यंबकेश्वर तहसील कार्यालयास प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी भेट दिली. तहसील कार्यालय त्र्यंबकेश्वर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी वॉर रूम सुरू करण्यात आली आहे. या वॉर रूमला राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक प्रतिभा संगमनेरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर वर्षा पडोळ, त्र्यंबकेश्वर तहसीलदार श्वेता संचेती, गटविकास अधिकारी सोनिया नाकाडे, किसन खताळे उपस्थित होते. या भेटीदरम्यान श्री डवले यांनी संपूर्ण वॉर रूमची पाहणी करून कामकाजाची माहिती घेतली. वॉर रूम भेटीपूर्वी श्री डवले यांनी गोवर्धन ग्रामपंचायतीला भेट दिली. यावेळी बचत गटामार्फत तत्व ब्रँड अंतर्गत तयार केल्या जाणाऱ्या साड्यांची प्रक्रिया बघितली. CLF क्लस्टरला शासनाकडून आलेल्या निधीचा वाटप कसा होतो याचा आढावा घेतला. बँकेत जाऊन eKYC कशी होते याची पाहणी केली. जिल्हा परिषदेच्या सेस निधीमधून महिरावणी येथील बचत गटांना देण्यात आलेल्या स्टॉलची पाहणी केली.